महान करा बेल ला क्लिक करा बेल क्लिक मिरजेतील हजरत क्वाजा शमना मिरा दर्गा हे प्रख्यात धार्मिक स्थळ असून येथे महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात मात्र दर्ग्याच्या परिसरात काही दुकानदारांनी सार्वजनिक रस्त्यावर अनधिकृतपणे अतिक्रमण केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे दुकानदारांनी रस्त्यालगत तात्पुरती पत्रेचे शेड्स स्टॉल्स व इतर अडथळे उभारून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण केला आहे विशेष म्हणजे या परिसरात मटका गांजा यासारखे बेकायदेशीर व्यवहारी उघडपणे सुरू असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे या बेकायदेशीर कृत्यामुळे धार्मिक स्थळांचा पवित्रपणा आणि परिसरातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे भाविकांची वाढती गर्दी वाहतुकीचा खोळंबा आणि असुरक्षितता यामुळे भविष्यात एखादी गंभीर घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी चिंता निवेदनात व्यक्त करण्यात आली नागरिकांच्या वतीनं प्रशासनाला सादर करण्यात आलेल्या निवेदनात तात्काळ कार्यवाही करून रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आली आहे अन्यथा उद्भवणाऱ्या कुठल्याही अनुचित प्रकाराला प्रशासन जबाबदार राहील असा स्पष्ट इशाराही देण्यात आलाय यावेळी सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे मलिक अल्लाउद्दीन शरीक मसलत यांनी निवेदन दिलं यावेळी जावेद मुतवल्ली घुडूलाल मुश्रीफ कलंदर मुश्रीफ आदिल मुश्रीफ गौ शरीक मसलत खुदबुद्दीन मुतवल्ली बबरुद्दीन शरीक मसलत आदी उपस्थित होते महानकट निपसाठी आदी माने मिरज येथे गेली कित्येक वर्ष साडेसहा वर्ष साडेसहाशे वर्ष नागरिक किंवा कर्नाटकातले महाराष्ट्रातले सर्व भक्त प्रत्येक गुरुवारी किंवा आंबोश्याला तिथे लोक मोठ्या प्रमाणात येतात जसं सोमवारी पण दुसऱ्या समाजाची लोकसुद्धा हिंदू समाजाचे लोकसुद्धा तिथे जमा होतात आणि शुक्रवारी मुस्लिम समाजाचे लोक असतात पण तिथे एक परिस्थिती निर्माण झाल्या की इतक्या दिवस तिथे लोकांना येण्यासाठी तिथे सर्व व्यवस्था होती पण आता काही दिवस झाले तिथं बाहेर पार्किंगसाठी कुठलीही सोय नाही आहे आणि मोठे मोठे दुकानं आणि बेकायदेशीर व्यवहार किंवा बेकायदेशीर धंदे या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि ही खंत सगळी मिर्जीतले नागरिक मला सांगितले त्याबद्दल आता तिथले जे काही मुज लोक असून दे शर्यत लोक असून दे त्यांनी पण माझ्या कानावर गाठले पण त्यासाठी एक शासनाने पुढाकार घेऊन व्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी तिथलं सगळं मार्ग काढावा कारण सगळ्यात मेन म्हणजे जे, जे भैगावचे लोक येतात त्यांना गाड्या लावण्यासाठी पार्किंग करण्यासाठी कुठलीही दर्गापर्यंत व्यवस्था नाही आहे पण मोहरमच्या काळामध्ये तिथलं सगळं व्यवस्थित काढलं जात आहे त्या पद्धतीनं कायम जर तिथं राहिलं तर सगळे व्यवहार जर लोक आलेले व्यवस्थित गाड्या लावून देवदर्शन घेतील कारण श्रद्धा समोरीनेही लोक तिथं येतात तर त्यांना दर्शन होणं महत्वाचं आहे आणि ही जर व्यवस्थित जर यंत्रणा लागली तर इथं एक शान आहे ती तशीच छान राहील अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि आज कलेक्टर साहेबांना सर्व लोकांनी तिथं जो निवेदन दिलंय आणि ह्याचं जर पुढाकार घेऊन इथले महाराष्ट्र शासनानं आणि इथल्या मिरजीतल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन सगळी व्यवस्था लावावी नाही लावली तर पुढच्या काळात जी काही सर्व लोक आहेत ते साठी दर्ग्याच्या समोर बसायला सर्व लोक तयार आहेत तर आम्ही पहिल्यांदा तुम्हाला बुरी ना सांगतोय आणि आपण याची दखल घ्यावी की तुम्हाला विनंती जय जय महाराष्ट्र मसाला दर्गा मेरासाहेब खादीम आहे हे दर्गा साहब मध्ये कर्नाटक महाराष्ट्रामध्ये लोक येतात दर्शनासाठी एक देवस्थान आहे म्हणून इथं मिरासा बांधाच्या महाराष्ट्रामध्ये नाही जागा हे महाराष्ट्राचे बाहेरसुद्धा यांचं नाव आहे इथं पार्किंगची सव सवयी नसल्यामुळे लोक नाराज होतात पार्किंग सवयी का नाही हे मिरासा खादीमचे काही लोक आहेत जोरजव पंच कमिटी नसल्यामुळे हिने जोरजबरोबर त्यांनी ऊस साखरेचे दुकान चालू त्यांच्या जोर जवळ साखर ऊ साखरचे दुकान जोर जवळ घातलेले आहे उजीचे गाड्या आहेत की रिक्षा टॉप आहे रिक्षा जोरात लावतात त्यांनी ऐकत नाही मटक्याचे धंदे खोके आहेत तिथं सगळं निघावं हे आता गैरसम म्हणजे माणसाची असं होती की बाबा देवस्थान जागेवर आलं तर हे मटका चालू आहे इथं बघून लोक नाराज होतात की म्हणजे हे चालत नाही कुठलेही धार्मिक का हे देवस्थानामध्येही नाही हे ह्याला परमिशन नाही तरी पण हे प्रशासन काय करायला आहे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आता दिल्यानंतर हिने काय कारवाई करतो आम्ही बघणार आहोत आणि ह्याच्यावर आम्ही आता हे करणार आहे का उपोषणला शेवटी आम्ही हे यांच्याकडनं नाही झालं तर आम्ही उपोषणला बसणार आहोत दर्ग्याजवळ आणि ही कारवाई लवकरात लवकर व्हावी हे लोक दादागिरी करून लोकांना अतिक्रमण म्हणजे भरपूर अतिक्रमण केलेलं आहे लोकांना ला गाड्या लावायची सवय नाही स्वयंपाक करायची सवय नाही भरपूर लोक गाड्या ऊसाकर नाही घेतलं तर नाही घेतलं तर गाड्या लावायच्या नाही म्हणून दादागिरी करतात तिने हे लोकांना आता हे नाराज होतं म्हणजे असं आहे की गाड्या लावायची सवयच नाही आहे यांचे दुकानेच बसलेले आहे खोके अतिक्रमण करून भरपूर बसवलेलं आहे मटक्याचे आहेत हे आहे ज्यूस गाड्या आहेत रिक्षा भरपूर हे केलेलं आहे ते वड्या हे काय पाजी ते तिने केलेलं आहे पाहिजे पंच कमिटी नसल्यामुळे नाही हे अतिक्रमण म्हणजे हे भरपूर केलेलं आहे ना विचारणं कोणत नाही आता कलेक्टर साहेबांशिवाय यांना दर्गाचा आता मालक फुल साहेबांनी मुक्त करून आम्हाला लवकरात लवकरच द्यावी लगे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे लवकरात लवकर यांनी दिल्या तर सरकार करतो जय हिंद जय महाराष्ट्र